Unnati Trust Children Ministry मध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
मुलांनो, Unnati Trust Children Ministryच्या या बायबल स्टोरी टाईममध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. भाग 1 मध्ये आपण पाहिले की देवाने मोशेचा उपयोग करून आपल्या लोकांना मिस्रमधील गुलामगिरीतून सोडवले आणि तांबडा समुद्र दुभागून त्यांना चालण्यास मार्ग दिला. किती अद्भुत चमत्कार होता तो! आता आपण या प्रवासाचा पुढचा भाग पाहणार आहोत. इस्राएलचे लोक आता मिस्रमध्ये नव्हते, पण अजूनही वचनदत्त देशात पोहोचले नव्हते. त्यांना मोठ्या वाळवंटातून प्रवास करावा लागला, गरम कोरड्या भूमीतून आणि कठीण परीक्षांनी भरलेले ठिकाण. पण त्या वाळवंटात सुद्धा देव त्यांच्यासोबत होता. तांबडा समुद्र पार केल्यानंतर काही काळातच लोक तहानले. पिण्यासाठी पाणी नव्हते आणि त्यांनी तक्रार सुरू केली. पण देवाने मोशाला सांगितले की त्याने आपल्या काठीने एका खडकावर प्रहार करावा आणि जेव्हा मोशाने तसे केले तेव्हा त्या खडकातून पाणी बाहेर आले. सगळ्या लोकांना पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळाले. मुलांनो, बायबलमध्ये नंतर लिहिले आहे की तो खडक म्हणजे येशूचे प्रतीक होता. जसे त्या खडकातून जीवन देणारे पाणी आले, तसे येशू आपल्या आत्म्यासाठी जिवंत पाणी देतो. आपण जर त्याच्यावर विश्वास ठेवला तर तो आपल्या हृदयात आपला आत्मा आणि आनंद भरतो. लोक भुकेले सुद्धा झाले. वाळवंटात काहीच अन्न नव्हते. पण दररोज सकाळी देव आकाशातून एक खास प्रकारचे अन्न पाडत होता. लोक त्याला मन्ना म्हणत आणि ते अनेक वर्ष खात होते. येशू म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जसे मन्ना लोकांना वाळवंटात बळ देत होते, तसे येशू आपल्याला दररोज देवासाठी जगण्यासाठी सामर्थ्य देतो. प्रवास करत असताना ते एका मोठ्या सिनाया डोंगरावर आले. तिथे देव मोशेशी बोलला आणि त्याला 10 आज्ञा दिल्या. या खास नियमांद्वारे त्यांनी देवावर आणि इतरांवर कसे प्रेम करावे हे शिकायला हवे होते. पण मोशे डोंगरावर असताना लोक अधीर झाले. त्यांनी एक सोन्याचे वासरू बनवले आणि त्याची पूजा करू लागले. हे पाहून देव खूपच दुःखी आणि रागावला, कारण लोकांनी हे विसरून टाकले की देवाने त्यांना कसे वाचवले होते. पण मोशेने लोकांसाठी प्रार्थना केली आणि देवाने त्यांना क्षमा केली. मुलांनो, ही सुद्धा येशूची एक प्रतिमा आहे. जसा मोशे देव आणि लोकांमध्ये मध्यस्थ म्हणून उभा राहिला, तसा येशू सुद्धा आपल्यासाठी देवाजवळ उभा असतो. तो आपल्यासाठी प्रार्थना करतो, आपल्याला क्षमा करतो आणि आपल्याला पित्याजवळ नेतो. देवाने मोशाला एक खास तंबू, टॅबरनॅकल बनवायला सांगितला. हे एक पवित्र स्थान होते जिथे देव आपल्या लोकात वास करत होता. त्या तंबूत लोक अर्पण देत आणि त्यांना आपल्या पापांच्या क्षमेची आठवण करून दिली जात असे. त्या तंबूमधील प्रत्येक गोष्ट, दीपस्तंभ, वेदी, अर्पण या सगळ्या येशूकडे निर्देश करत होत्या.
येशू आपला खरा तंबू आहे. तोच देव आहे जो आपल्यामध्ये वास करतो. तोच परिपूर्ण बलिदान आहे ज्याने एकदाच मरण पत्करून आपल्याला सदैव क्षमा मिळवून दिली आहे. वर्षानुवर्षे लोक वाळवंटात फिरत राहिले, पण अनेक वेळा त्यांनी तक्रार केली आणि देवाचे ऐकले नाही. एकदा तर त्यांनी देव आणि मोशेच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. त्यामुळे देवाने त्यांच्यामध्ये विषारी साप पाठवले. लोक सर्पदंशामुळे मरू लागले. तेव्हा लोकांनी मदतीसाठी रडायला सुरुवात केली. देवाने मोशाला सांगितले की त्याने एक पितळेचा साप बनवावा आणि तो उंच खांबावर उभा करावा. जो कोणी त्याच्याकडे पाहिल तो वाचेल. हे विचित्र वाटू शकते, पण येशू म्हणाला की ही गोष्ट त्याच्याकडे निर्देश करते. येशू म्हणाला, जसे मोशाने सापाला वाळवंटात उंच केले तसेच मानवपुत्राला उंच केले जाईल. तो वधस्तंभावर उंच केला गेला, त्याच्यावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन मिळते. शेवटी 40 वर्षांच्या भटकंतीनंतर लोक वचनदत्त देशाच्या जवळ पोहोचले. देवाने मोशाला नेबो पर्वतावर नेले. तिथून मोशाने संपूर्ण देश पाहिला, पण त्याला त्या देशात जायला परवानगी नव्हती, कारण एकदा त्याने देवाच्या आज्ञेचे उल्लंघन करून दगडावर रागाने प्रहार केला होता. जरी मोशा त्या पर्वतावर मेला तरी बायबल आपल्याला सांगते की देवाने स्वतः मोशाला पुरले. याचा अर्थ देव त्याच्यावर खूप प्रेम करत होता. पण ही गोष्ट तिथेच संपली नाही. शेकडो वर्षांनंतर मोशे येशूच्या शेजारी दुसऱ्या पर्वतावर दिसतो, रूपांतरण पर्वतावर. त्या दिवशी मोशाने ख्या तारणाऱ्याला पाहिले ज्याच्याकडे तो नेहमी लोकांचे लक्ष वेधत होता. मुलांनो, मोशे एक मोठा नेता होता, पण तो लोकांना वचनदत्त देशात पूर्णपणे नेऊ शकला नाही. जोशवा हाच त्यांना तिथे घेऊन गेले. आणि ह्याचप्रमाणे नियम आणि चांगले कर्म आपल्याला वाचवू शकत नाहीत. फक्त येशूच आपल्याला ख्या वचन दिलेल्या भूमीत, स्वर्गात घेऊन जाऊ शकतो. म्हणून आपण काय शिकतो? आपण शिकतो की जरी आपण चुका केल्या तरी देव विश्वासू आहे. आपण शिकतो की येशू हा खडक, भाकर, मेंढपाळ आणि उंच केलेला एकमेव तारणारा आहे. आपण शिकतो की आपण प्रत्येक पावलावर त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो. इस्राएलच्या लोकांना 40 वर्ष वाळवंटातून चालावे लागले, पण देव कधीही त्यांना सोडून गेला नाही. त्याने त्यांना मार्गदर्शन केले, त्यांचे रक्षण केले, त्यांना अन्न दिले आणि त्यांना क्षमा केली. आणि आज येशू आपल्यासाठी हेच करतो. म्हणून चला आपण आभारी मनाने त्याच्यामागे चालत राहू. भाग 2 ऐकल्याबद्दल धन्यवाद. येशूवर विश्वास ठेवा, तोच आपल्याला सुरक्षितपणे घरी, स्वर्गात घेऊन जातो.
आजचे पाठांतरासाठी वचन नीतिसूत्रे 3:5-6. तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नकोस. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. उजळणी करू. तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नकोस. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.